Gajanan महाराज मंदिर डहाणू येथील गजानन महाराज प्रकट दिनोत्सवाची खूप जोरदार तयारी सुरू आहे आणि त्या तयारीमध्ये आजच्या सहाव्या दिवशी आतमध्ये अभिषेक सुरू आहे. भक्त भगिनींचा महाराजांना उसाच्या रसाचा अभिषेक सुरू आहे आणि आज या ठिकाणी यज्ञ आहे. त्या यज्ञाला सुंदर अशी रांगोळी, यज्ञकुंडाभोवती रांगोळी आता काढण्यात येत आहे आणि या रांगोळीची सेवा आमच्या वैशुताई वाल्मिक पाटील आहेत, आमचे भक्त, त्यांच्या सौभाग्यवती करत आहेत. दर गुरुवारी एकादशीला किंवा कुठल्याही प्रसंगिकमध्ये आपल्या मंदिरामध्ये त्या येऊन रांगोळी काढून जातात आणि अशी ही सुंदर सेवा त्यांच्याकडून नित्य घडत असते. आणि महाराजांना प्रार्थना आहे की त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर महाराजांची कृपा राहो. असे निस्वार्थ सेवा करणारे भक्त ज्या मंदिरामध्ये असतील त्या मंदिरांमध्ये उत्सव आणि जे काही प्रासंगिक उत्सव होतात त्या उत्सवांना शोभा आणण्याचं आणि ते उत्सव अतिशय अलंकारिकरित्या रांगोळीद्वारे आणि सजवणं आणि मंदिराची शोभा वाढवणं, अंगणाची शोभा वाढवणं, यज्ञमंडपाची शोभा वाढवणं एक सुंदर कार्य. ताई जय गजानन, इकडे बघा. हां, जय गजानन. असं हे सुंदर कार्य आहे. त्यांच्या कार्याला सलाम. अशाच सर्व भगिनींनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी अशी सर्व भगिनींना विनंती. या ठिकाणी सगळ्या भगिनी बसलेल्या आहेत आणि सुंदर असा हा अभिषेक सुरू आहे. या ठिकाणी उशाचा रसाचा आजचा अभिषेक आहे. अतिशय हा नारळ पाण्याचा. आणि सगळ्या भगिनी शांतपणे बसलेल्या आहेत. काय शिस्त आहे बघा, वा वा. एक पिन ड्रॉप सायलेन्स, कोणाचाही आवाज नाही आणि इतक्या सुंदर शिस्तीने भगिनी या ठिकाणी बसतात, जणू काही आपण शेगावला आल्यासारखा भास होतो. आणि खरंच या भगिनींचं कौतुक आहे. एवढ्या पहाटे उठून येतात, काकडा करतात, त्यानंतर हा अभिषेक करतात, पुन्हा उत्सवात ज्या सुरू आहेत त्या सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावतात. या भगिनींना, सर्व भगिनींना महाराजांकडून उत्तम आरोग्य लाभो आणि खूप उत्साह त्यांना प्राप्त हो आणि असेच कार्यक्रम वारंवार आमच्या मंदिरामध्ये होत राहोत, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय गजानन. गजानन महाराज मंदिर डहाणू, गजानन महाराज प्रगट दिनोत्सव. आजचा दिवस सहावा. जय गजानन.